आई पोरींची साईड घ्यायची नाही. मी
तुम्ही आता भांडायला आलात का बोलायला आलात?
भांडायला
तरी माफी मागते. बरोबर नाही अगं तरी आई साईड घेते बरोबर.
माफी मागे नाही नाही आईचं बरोबर आहे आईचं बरोबर आहे अर्थाने
मी बोलते अरे तुरे असं नाही.
अगं
तू अशी बोल नाही माझ्याशी बोला तू
नाही प्रतिभाला बोलव मी तिच्याशी बोलणार आहे.
तिथे प्रतिभा चुकल तिथे मी बोलेल तिथे तुझं चुकेल समजूत घालेल.
अरे तुरे.
अरे
नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो कालचा व्हिडिओ जो होता तो प्रतिभा त्याच्यामध्ये फाड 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 बोलून गेले अं, की म- बहिणी येतात कामं नाही करत हे ते बहिणींचे कॉल आले होते आईला. आई काय बोलते?
हो मला तिघींचे पण फोन आले होते.
तीन बहिणींचे कॉल आले आईला. मला कॉल आला होता की काय रे प्रतिभा अशी बोलली तशी. मी म्हणलं, सोड ना प्रतिभा बोलली ना मी तर नाही बोललो ना तुम्ही या बिंदास टेन्शन घेऊ नका. तर अं, बहिणी तर नाही आल्या तिथून पण बहिणी जेव्हा यायचे तेव्हा येतील पण बहिणीची सासू आवर्जून इथे आलेली आहे. मी त्यांना विचारतोय काय झालं सांगा मला तर ते बोलतात नाही प्रतिभाला बोलव. आई काय प्रॉब्लेम काय नाही माझ्याशी बोला तू
हा तर प्रतिभाला बोलव पहिला. नाही प्रतिभाला बोलव मी तिच्याशी बोलणार आहे.
अहो, माझ्याशी जे बोलणार ते तिच्याशी बोलणार ना
हा पण मला पण तिला बोलायचं मग तू ऐकशील ना ती काय बोलली तर.
ती जेवण बनवते मग काही जेवायचं नाही आम्ही
कशाला जेवायचं जेवायचं नाही नंतर जेवायचं.
हा आई जा तू जेवण बघ जरा फक्त बघ नाही तर तिथे कांदा लसूण बिसून कापत बसू नको हा
नंतर जेवायचं.
हम्म.
तिला ब बोलव
ए प्रतिभा
आ?
प्रतिभाला बोलव.
इथे या. उरणची आई आले बघ
काय झालं?
काय ग तू अशी बोल बोललीस रागाने आम्हाला की येऊ नका घरी.
काय झालं आई? काय बोलले मी? तुम्हाला काय बोलली नाही आई?
मग?
तुम्हाला नाही बोलली.
मग कुणाला बोल
मी मा ना माझ्या नंदांनाच बोलली फक्त. तुम्हाला नाही बोलली. तुम्ही तर मला माहिती आहे मला मदत करता.
मग असं जरी बोल वाटत असेल तुला तर मग आम्ही नाही येणार तुझ्या घरी मग.
कशाला नाही येणार? मी खाली बोलले आमचं सेलिब्रेशन होतं सेलि ॲनिव्हर्सरी आहे. तेव्हा कसं आता आईची पण तब्येत ठीक नाही.
हां.
आईला पण सारखं म्हणजे दोन दिवस जरी काम केलं तरी तिसऱ्या दिवशी आई झोपून घेते.
हां.
म्हणून आता मी आईला रेसिपी पण बनवून देत नाही मी स्वतःच करते.
हां.
बरोबर ना? मग आणि मी काल एवढं पण बोलली का उरणच्या आईला पण आता कामं जमत नाही कारण त्यांचं पण वय झालं.
बरोबर आहे पण आता हां.
वयानुसार ना माणसाला काम होत नाही. आणि तुमचा हात दुखतो ते तुम्ही पण सांगतो.
हात दुखतो म्हणून मी हा हात दुखतोय म्हणून मी काय हा.
सांगितलं ना मी. मग?
पण आता तू अशी बोललीस तर आता तुझं पण बरोबर आहे.
मी दुसऱ्यांना वाईट नाही बोलली आई.
तुझं पण बरोबर आहे.
जे खरं आहे तेच सांगितले. एवढ्या वर्षी नाही बोलली कारण की मला सासू मदत करत होती तेव्हा.
हा.
पण आता सगळं माझ्या अंगावर पडलं. तुम्हाला माहिती आहे मी बाजारात जाते तरी तुम्हाला घेऊन जाते.
हा घेऊन जाते.
मग?
तुझं पण बरोबर आहे. तू अशी ब एकटीला म्हणजे काही कार्यक्रम असला मग तुला एकटीलाच पडतो. आणि आम्ही लोक काय फक्त येणार आहे तर खाणार आणि आम्ही जाणार.
नाही तसं नाही आयतं खायचा सवाल नाही अब आम्ही कधी कोणाला असं बोललो नाही की तुम्ही आयतं खाता
आई तर खायची सवाल नाही.
नाही हे बघ शेवटी शेवटी का आम्ही काय जेवणार आणि जाणार.
बरोबर
भांडा कुंडा तर असतोच ना घासायचा. मग कोण कोण आम्ही मदत नाही करत ना. मग तिला ती एका अर्थाने बोलते.
नाही तुम्ही तुम्ही मदत करता आई आज तुमचा विषय नाहीये पण तुमचं आता कसं माहितीये एवढे वर्ष आमच्या घरात मध्ये फंक्शन होता बरोबर?
अहो तुम्ही करता हो पण मी मला नाही ना बोलू शकत.
तेव्हा आई आणि तुम्ही दोघे काम करून तुम्ही हेल्प करता. पण आता विषय असा झाला की आईची पण तब्येत बरी नसते आणि तुमच्या पण हाताला त्या दिवशी मार लागला होता त्याच्यामुळे तुम्हाला पण जास्त कामं जमत नाही.
हा. हा.
तर त्या हिशोबाने प्रतिभा बोलली की यायचं असेल तर मदत करा कामाला आणि नंतर या कारण सगळेजण येणार आपला एन्जॉय करणार करा.
नाही जमत. हा, येणार. हा.
पण नंतर घरामध्ये पण काय असतो कामा काही गोष्टी असतात ते पण करा असं तिचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं त्या गोष्टीमध्ये? ती काही चुकीचं बोलली असेल तर तुम्ही सांगा.
नाही नाही चुकीचं नाही बोलली ती बरोबर बोलली तिचं काही चुकलं नाही. ती बरोबरच बोलली. कोणी पण बोलणारच असं कोणी मदत नाही केलं तर कोण पण बोलणार की मला मदत नाही करायला येतात आप येतात आपले हे करून खातात पितात आणि जातात.
नाही खाणं पिणं तर आपण काढत नाही बोला.
आणि आणि खाय नाही.
खायची गोष्ट नाही हो आई. माणसाने मदत केली पाहिजे.
शेवटी काय बघ हे बघ.
दोन माणसं आली तरी पण आपल्याला जेवण बनवायलाच लागतं. असं नाही.
असं नाही खायचं काम बनवलं तर ते खाणार. जर सगळ्यांनी मिळून जर काम केलं आणि खा बनवणार तर मग सगळे मिळून खाणार आणि जे काय तू थोडी मदत करायची.
हम्म. बरोबर.
तू थोडी मदत तर केलीच पाहिजे ना. असं थोडी की थोडं मदत नाही करायचं आपल्या यायचा मेकअप करायचं.
आणि आई बोलते तू नको करू मी करते. म्हणजे ही आई करेल जोश जोश मध्ये आणि दुसऱ्या दिवशी बसेल.
आणि बाबा बसेल अंगावर घेऊन अंगावर घेऊन.
मग
अहो बाई तसं नाही मी तसं नाही बोलत आहे.
मग?
आता बघा प्रत्येक जण जातो आपापल्या कामावर रोजचा. समजलं?
अहो
अहो कामं ही रोजचीच असतात. कामं रोजचीच असतात. एक दिवसाचा आहे प्रोग्राम एकाच दिवसाचा असतो.
अहो माझं तर तुम्ही ऐकून घ्याल. तुम्ही आता भांडायला आलात का बोलायला आलात?
भांडायला नाही आले फक्त ती मी काल व्हिडिओ बघितला म्हणून मी तिला मी विचारायला आले मी.
हा मग माझं काय म्हणणं पोरी आईकडं आराम करायला येतात.
मग काम पण करायचं असतो.
नाही करायचं मी कुठं काय बोलते?
नाही मी काय बोलतोय आराम करायला या तुम्ही पण अशा दिवशी या ना जेव्हा काय नसेल.
आराम. हा.
<laughs> काय बोलते?
प्रोग्राम
हा?
बरोबर बरोबर आई.
प्रोग्राम असतो.
अरे बघ कसं माहिती आता माझ्या पण बहिणी आहेत मला काय प्रॉब्लेम नाही ते येऊ ना येऊ काय बोलते आई? आपल्याकडे आले तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही पण आता प्रॉब्लेम असा होता की तुझी तब्येत बरी नसल्यामुळे ती एकटी कामं करते म्हणून तिने बोलून दाखवलं बोलून दाखवल्याच्या नंतर उरणच्या आईला राग आला त्या गोष्टीचा की ती आम्हाला अशी का बोलली?
का बोलले बरोबर आहे.
पण आता त्यांचा डाऊट क्लिअर झाला त्या गोष्टीसाठी. येऊ दे ना बहिणी या तुम्ही म्हणजे अशा टायमाला या.
हा आराम करायचा
हा जेवण करून
हा?
असेल तर.
तर या राहा आठ आठ दिवस राहिले तरी मला प्रॉब्लेम नाही समजलं ना. पण आईची तब्येत खराब असली तर मी नाही करू शकत बाबा एवढ्या माणसांचं.
मग पो
आता फंक्शन असतो तर कसं आपल्या घरामध्ये वेगळं पकवान असतो खाणं पिणं काय बोलते आई?
हा मग हा
मग?
हा.
मदत केल्याशिवाय ते पकवान बनत नाही.
मग?
जरी एक जरी कालवण बनवायला घेतलं ना त्याला खोबरं किसा, कांदा कापा, लसूण साफ करा हे सगळं करायला लागतं त्याच्यानंतर कालवण बनतं.
सगळंच करावं लागतं सगळंच करायला लागतं. मग?
आता काय कोण घरी आल्यावर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही असे पण आपल्या घरी येऊन जातात येतात काय प्रॉब्लेम पण आता ह्या वेळेला सिच्युएशन अशी की तुझी तब्येत बरी नाही बस.
मग?
तू आज करशील काम?
तुम्ही पण समजून घेतलं पाहिजे आई मला.
अगं समजून तर घेते ना तुला मी.
हे बघ आज तू काम करशील प्रतिभा आज ही काम करते फंक्शन आहे चल जोश जोशमध्ये केला काम मुली आल्या सगळ्या आल्या पाहुणे आले केला.
तुम्ही असं बोलू नका आई. हा.
दुसऱ्या दिवशी जेव्हा तू आजारी पडते तेव्हा सगळ्या आपापल्या घरी जा गेलेले असतात.
हां.
त्याच्यानंतर काय होतो मग सीन?
मग नंतर फोन करून विचार, काय गं आई बरी आहेस?
हा मग त्यांनाच प्रॉब्लेम ना शेवटी.
काय गं आई काय होतं?
शेवटी त्यांना पण खंत वाटते अरे बापरे आईची तब्येत ब- अं, बरी नाही आणि आता आम्ही आत्ताच जाऊन आलो परत परत कोण जाणार एवढ्या लांब येऊन जाऊन कोण राहणार?
हां.
म्हणून असा विषय आहे की बाबा प्रोग्राम आहे सगळ्यांनी मदत करा सगळे कामं करा नंतर हिरोईना बना मस्तपैकी आणि मग एन्जॉय करा.
हां.
तुम्हाला कसं वाटतं आई? तुम्ही सांगा आता काय चुकीचं आहे?
मग बरोबर आहे बरोबर बोललास. नाही चुकीचं नाही बरोबर बोललास.
चुकीचं असेल तर बिंदास बोला.
नाही नाही.
तुमच्या घरी असा फंक्शन होतो कधी?
नाही आमच्या घरी नाही होत आमच्या इकडेच होतो सगळं.
आणि जर तुमच्या घरी असा फंक्शन एवढा झाला तर तुमच्या सुना सगळ्यांचं करतील का? मी एक नाही नाही बिंदास बोला असं काय नाही म्हणजे जसं प्रतिभा करते.
नाही करणार नाही करणार नाही करणार नाही कर नाही करणार.
खरं सांग मी काय हे नाही बोलत आहे.
मग अर् अर्धा केलं तर केलं नाही तर आपलं तयार व्हायचं आणि मग फो फोटो काढत बसायचं आपलं. बघा माझा कसा फोटो आलाय बघा माझा कसा फोटो.
बघा आता ही आई स्वतःच्या सुनेचं उदाहरण सांगते.
मग असं.
समजलं ना?
मग असं असं सगळ्यांच्या घरोघरी नाही सगळ्यांच्या घरोघरी तीच
मी तर नाही ना आई तशी.
तू नाही तशी ग बाय म्हणून तर मी तुझे गुण गाते ना.
प हां.
मी नाही त्यातली.
मी सांगते ना जरी
मी नाही त्यातली आणि
हा.
चार
कडीला वातली.
आई शपथ प्रतिभा तुला मग काय बोलली?
बघितलं? मी नाही त्यातली तसं नाही गोष्ट आई.
अगं स अगं असं नाही तुला रा तुला राग नको गं सगळ्या बघ तू पण माझी मुलगी आहे सून सून पण एक नात्याने आहेस मुलगी पण आहे माझ्या पण सुना आहेत त्या पण मुलीच आहेत माझ्या.
पण मी केलं तरी काम करून आम्ही करतो तयारी. मग?
पण ते काय आहे काम करतात. बघ काम करतात केलं करतात का नाही केलं तर केलं केलं तर केलं असं असतं.
पण आई मला एक सांगा तुमच्या घरी असा फंक्शन कधी झालाच नाही का? एवढे सगळे मिळून तर कोणी येत नाही. जेव्हा लग्न कार्य असेल तेव्हा.
नाही. हां.
आपल्या घरी कसा?
पण आमच्याकडे पूजा बिजा होते तेव्हा सगळी माणसं आलेली होती.
हा म्हणजे काय असेल तरच सगळी माणसं येतात.
बाकी कुठे काय? हां.
मग आता जर प्रत्येक महिन्याला असे सगळे धबाड धबाड यायला लागले तर तुमची सून करेल का?
हां.
मला थोडक्यात उत्तर द्या.
नाही करणार नाही करणार.
जसं प्रतिभा करते तसं करेल. मी काय तारीफ नाही करत आहे प्रतिभाची पण हे सांग जर तुमच्याच मुली आल्या तुमच्या घरी तीन म्हणजे कुठल्या फंक्शनला वगैरे आणि असा हिसाब झाला तर संध्याताई अशी मदत करेल का सगळ्यांना?
नाही नाही करणार. नाही नाही करणार. क- बोलते काय केलं तर केलं.
नाही तर त्याला लावत गेलं.
केलं.
<laughs> तर असा विषय असतो आई समजलं का आई?
मग असं असं. मग हिला थोडं सांग अरे कांदा काप ग ए भाजी काप ग. मग ते
अहो तुम्ही फोन करून बोलता मला लय प्रतिभाचा राग आलाय.
हां.
लय प्रतिभाचा राग आलाय. मग हा मग आता सॉल्व केला ना तिने?
आलाच होता राग. हो सोल केला.
मग आता तुम्हाला पटतं की नाही?
पट्ट पट्ट.
पण कसं माझ्या पोरी आलं तर मला पण तेवढा आनंद होतो ना बाबा पोरी बाळी आल्या तर.
आई आता बघ उरणच्या आईने समजून घेतली ती गोष्ट. उरणची आई येते कधी पण प्रतिभाबरोबर बाजार आणायला जाते. तुझी तब्येत बरी नसेल तर हेल्प करते बरोबर ना? आता ज्या तिघी जण येतील शिल्पाताई तर जाऊ दे ती तर काय घेण्या देण्यात नसते म्हणजे ती जास्त तिचा makeup shake up reels video video नसतात.
हम्म.
पण ह्या दोघी जेव्हा येतील घरी संध्याताई आणि कल्पाताई तेव्हा प्रतिभा तुझ्यावर फायर होणार आणि तेव्हा तुला तिला सांभाळायचं त्या लोकांना.
हा ते
काय बोलते आई?
फायर तर होणारच ना.
हा.
पण तेव्हा आई तुम्ही जरा लक्ष द्या.
फायर होणार मी आहे ना बोलायला तुम्ही नका टेन्शन घेऊ आई.
बोल.
पोरींची साईड घ्यायची नाही. मी जे खरं आहे ते.
अच्छा
सांगते.
बोल तू बिंदास.
आतापर्यंत तुम्ही व्यवस्थित होता तेव्हा मी एक शब्दाने तुम्हाला कधी बोलली नाही एवढी माणसं यायची तरी. पण आता मी बोलणार. हे लक्षात ठेवा.
प्रतिभाला जोर आलाय वाटतं.
आणि जर आणायचं असेल पोरींना बोलवायचं असेल ना आपण जेवण बाहेरून मागू बस. बरोबर ना आई?
बाहेरून कशाला मागायचा? सगळ्यांनी हात बोट लावायचा आणि बनवायचं.
अहो आई आईच्या चांगल्यासाठी सांगते जर आज करणार
नाही पण उरणची आई बोलते की त्यांना पण म्हणजे सगळ्यांनी काम
मग सगळ्यांनी मिळून काय कार्यक्रम बघायचा सगळ्यांनी.
हा ब बोलूया जर ते मदत करत असतील तर आपण घरी बनवूया.
हा.
मदत केल्यावर कशाला त्या जेवणाला पण अजून आनंद येईल.
पण आता जे तुम्ही बोलताय आता जे तुम्ही बोलताय की बाबा अं, म्हणजे मी बोलतो की बाबा आता बहिणी येतील तेव्हा प्रतिभावर फायर होतील. तेव्हा जे आस्था बोलतो तेव्हा पण तशीच प्रतिभाची साईड घ्यायची का नाही तर तुमच्यावर आहे बाबा.
मग घेऊ का नाही घेणार?
नाही तर त्या दोघी प्रतिभाला दोघी मिळून घेतील आट्यात. आणि प्रतिभा बोलते, ओ आई ओ उरणची आई ओ आई.
कशाला?
आणि आई तर आहे आपली पोरींची साईड घ्यायला काय ग?
अरे ती पण तर माझी पोरगीच आहे ना. मी कधी तिला अशी बोलली काय?
मग पोरगीच आहे.
सून म्हणून. आणि कधी माझ्या पोरी तिला बोलल्या काय एवढे ती अरे तुरे करते पोरी कधी बोलल्या काय माझ्या?
अगं बाई भडकला.
की तू आम्हाला अरे तुरे का करतेस? एक एक तू लहान आहे.
अरे तुरे करतो तू?
अरे तुला करते करते आई.
नाही नाही म्हणजे अशी बोलते ए संध्या ताई अशी बोलते.
पहिल्या असं नाही बोलत.
तसं नाही बोलत. नाही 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 नाही.
उरणची आई सांगा तुम्हीच. हे मी बोलले
नाही मला मी तर नाही ऐकलं.
हे बघ अशी बोल प्रतिभा अशी बोलते की अं, ओ आई त्या संध्याताईला सांगा ना की असं कर अशी अरे तुरे करेल पण समोर येईल ना तेव्हा
की मी कधी?
नाही.
ओ शिल्पाताई ओ ओ ओ.
हो हा. बघितला म्हणून तुम्हाला आईचा राग
तिला सांगा असं.
नाही नाही आईचं बरोबर आहे आईचं बरोबर आहे एका अर्थाने.
येतो ही आई साईड घेते बरोबर. मी बोलते अरे तुला असं नाही.
अगं
तू अशी बोल कशी बोलते? माझी सासू अशी करते माझी सासू तशी करते.
हा मग ते येत ना.
पण हे बोलताना माझ्या सासू जे आहे ते असे करतात. असं बोलायचं पण अं, समोरासमोर तू आवाज आवा
हा.
मग संध्या पण तशीच बोलते.
करते.
मग
नाही ग माझी सासू बसली आहे नाही ग माझी सासू हे करते.
घे तुझी मुलगी तुझ्या मुलीबद्दल सांगतायत बोल आता.
हा मग माझ्या सा माझी सून पण तशीच
येत तोंडामध्ये येत कारण
हा.
हा.
की आता पहिले तर हा.
हा नाही नाही मी ते बोलते का तुला. मी तुझ्या बरोबर भांडत नाही. मी काय बोलते? पोरींना कधी असं आरे तुरे केलं तर पोरी कधी ए काय ग मी मोठी आहे तू अशी का बोलतेस?
पण अरे तुला करतच नाही आई. नाही नाही नाही, नाही हे चुकीचं आहे बघ इथे आहे तिथे तिथे बघ तिथे प्रतिभाला चुकल तिथे मी बोलेल तिथे तुझं चुकेल समजूत घालेल.
अहो नाही करत आई अरे तुरे.
अरे माझा ऐकतोस काय तू काय बोलतोस तो?
हा बोल हा बोल काय बोलते?
पण नाही माझ्या पोरी कधी अशा बोलल्या काय बाबा तू आम्हाला हे संध्याताई या इकडे. हा अशी बोलते.
अशीच बोलते प्रतिभा.
हा काय माझ्या डोक्याला काय डोकं माझं.
नाही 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 तुझं म्हणणं बरोबर आहे तू काय बोलते माहितीये? अहो आई त्या संध्याताईला सांगा ना ती येणार आहे काय? तेव्हा ती अरे तुरे करते. पण जेव्हा समोर येतात ना ते लोक संध्याताई वगैरे तेव्हा ती आवाज आवा करते की काय हो
हा.
हा.
संध्याताई चला आपण हे करू चला ते करू. तर हे सगळे विषय होतात.
की मी तर कधी ऐकलं नाही की आरो तुरो म्हणजे हे संध्या ये इकडे ये ग अशी नाही.
नाही तशी नाही बोलत.
नाही नाही तशी नाही बोलत.
ती अशी
बरोबर आहे माझं पण चुकलं.
हा म्हणून तुझी तब्येत ठीक नाहीये तू मध्ये मध्ये विसरते सगळ्या गोष्टी. समजलं? तर आपल्या घरात वाद नको.
हा नको वाद कशाला?
काय बोलते आई? वाद नको. आता जेव्हा ते अॅनिव्हर्सरीला येतील ना
बाबा एव आता बघ एवढे आपण दिवस चांगले राहतो हसून खेळून जातो तसंच.
नाही प्रतिभा पण सांग माझ्या पोरी तुला कधी वाईट बोलल्या काय एवढ्या वर्षात?
वाईटचा प्रश्न नाही आई वाईटचा प्रश्न नाही.
ना नाही नाही पण
कामाचा प्रश्न आहे कामाचा प्रश्न आहे.
कामाचा प्रश्न आहे. जर त्यांनी मला मदत केली ना मी घरीच जेवण बनवेल.
पण तुम्हाला एका कामाला हात नाही लावून देणार कारण की दुसऱ्या दिवशी परत मला सगळं करायला लागेल तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जायला हे सगळं चालूच असणार आहे.
काय बोलता उरणच्या हे कितपत योग्य म्हणजे बरोबर आहे?
बरोबर ना?
नाही पण सगळं हा बरोबर आहे कारण की बोलते ती बरोबर आहे.
जर आम्ही तीन नंदा मिळून मी चौथी चार जणींनी केलं तरी जेवण होऊन जाईल समजलं ना?
पण प्रतिभा ते लोक कामं करायला थोडी येतात ते लोक म्हणजे एन्जॉय करायला येतात अॅनिव्हर्सरी
एन्जॉय करायला पण आता एवढा दिवस केलं ना समजलं का? एवढे दिवस केलं पण ह्या वर्षी कसं आईला बरं नाही म्हणून मी बोलते का
ओके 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 बरोबर
हा ब-
दरवेळेस येऊन तुम्ही कामं नका करू.
मित्रांनो अशी गोष्ट आहे.
खाली माझी अॅनिव्हर्सरी आहे त्या दिवशी मला हेल्प करा बस. एवढीच माझी नम्र विनंती आहे माझ्या नंदांना बस.
बापरे आई प्रतिभा तर भडकली आता काय बोलायचं तू काय बोलतेस?
बरोबर ना? कारण की तुमची तुमची
आई तुम्ही काय बोलताय?
नाही बरोबर बोलली.
तब्येत बरोबर नसते ते मला समजतं. जरी तुम्हाला नाही नाही बोलले तरी पण
तू बोलवणार आहेस का नाही मुलींना?
आम्ही तर बोलवणार ना.
हा मग विषय संपला.
बोलवा मला काय प्रॉब्लेम नाही.
बोल बाबू बोलवायला काय?
कारण की ते घर हे घर त्या नंदांचंच आहे अजून आमचं पण नाही. आई बाप आहेत तोपर्यंत त्यांचंच घर आहे समजलं ना?
आई शप्पथ आणि ते नसल्यावर?
तरी पण त्यांचंच घर आहे समजलं ना? हे लक्षात ठेवा मी नंदांबरोबर वाईट बोलत नाही आणि त्यांच्या सब म्हणजे जरी बोलली असेल तरी माफी मागते. बरोबर नाही?
माफी मागितली आई प्रतिभाने माफी मागितली एवढं बोलून
माफी मागे
मग?
पण तर प्रतिभाने
पण तुम्ही पण मला समजून घ्या जेव्हा आईची तब्येत ठीक नसते तेव्हा मला हेल्प करा बस.
पण आता तू जेवढं बोलले ते लोक आल्यावर तुला तेवढं सुनावणार ती गोष्ट तेव्हा तुला बोल तेव्हा तुला जबाब द्यायला लागेल.
सुनू द्या.
काय बोलते?
मी बोलेल ना बोलेल ना आहे ना सासू माझी.
आणि या दोघी ढाल बनून तुझ्या मागे उभी राहतील का नाही मला माहिती नाही पण मी आहे तू टेन्शन घेऊ नको. काय काय
तेवढंपर्यंत जाणार नाही.
अहो ढाल कशाला?
तर मित्रांनो विषय वाढेल भेटू आपण एक डिसेंबरला. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.